रायपूर पोलिसांच्या तपासाला यश शेत वादातून काकूवर मारहाण करणाऱ्या आरोपीस दोन वर्ष शिक्षा व दहा हजार रुपये दंड, दंड भरल्यास तीन महिन्यांची आणखी शिक्षा. बुलढाणा, शेतजमिनीच्या वादातून काकूवर काठीने मारहाण करून गंभीर दुखापत घडवणाऱ्या पुतण्यास दोन वर्षांची शिक्षा व दहा हजार रुपयांचा दंड अशी शिक्षा चिखली न्यायालयाने सुनावली आहे. सावरगाव डुकरे तालुका चिखलीतील रुख्मीणा देवलाल सिंपने यांना त्यांचा पुतण्या गणेश फकीरा सिंपने राहणार शिरपूर याने शेतात काठीने मारहाण करून हात, पायावर गंभीर दुखापत केली होती. तसेच केस ओढून जमिनीवर पाडत जीव घेण्याची धमकी दिली होती. या घटनेवरून रायपूर पोलीस ठाण्यात कलम तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा भादंवी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. पुढील तपासात जखमीचा हात मोडला असल्याचे निष्पन्न झाल्याने कलम तीनशे सव्वीस भादंवीची वाढ करण्यात आली. घटनेनंतर आरोपी फरार झाला होता. पोलिसांनी सलग दीड वर्ष विविध ठिकाणी शोध घेतल्यानंतर अखेर तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सोनेवाडी बसस्टॉपवरून त्यास अटक करण्यात आली. तपास अधिकारी सहाय्यक फौजदार राजेश गवई व त्यांचे मदतनीस नापोका आशिष काकडे यांनी या प्रकरणात मेहनत घेतली. सरकारी विधी अधिकारी शेख बशीर यांच्या युक्तिवादानंतर न्यायालयाने क्रमांक दोनशे तीस छेद दोन हजार पंचवीस दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आरोपीस कलम तीनशे सव्वीस भारतीय दंड विधान अंतर्गत दोन वर्ष शिक्षा व दहा हजार रुपये दंड, दंडन भरल्यास आणखी तीन महिने कारावास अशी शिक्षा सुनावली. मराठी समाचार न्यूज चोवीस साठी जावेद शाह, बुलढाणा तालुका प्रतिनिधी.